नमस्कार, मी पंजाब डक. मी आलोय विघ्नहर सहकार विघ्नहर सहकारी साखर कारखाना ओझर या ठिकाणी आलेलो आहे आणि तीन तारखेला या हा कारखाना सुरू होणार आहे. टोळ्या देखील आलेला, संपूर्ण सज्ज संपूर्ण तयारी झालेली आहे आणि तीन तारखेला कारखाना सुरू होणार आहे. अरे म्हणजे आलेले तर चिंतित आहे की आता हे पाऊस चालू राहील का, त्याच्यामुळे खास करून मला बोलिलं तर या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यामध्ये आणखीन फक्त तीनच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. राज्यातला पाऊस चार तारखेपासून कमी होत जाणार आहे. पाच तारखेला राज्यात थोडी थोडी थंडी सुरू होणार आहे. सात तारखेला मात्र राज्यातलाच पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळीकडे पाऊस सात तारखेला मात्र विड्रॉल होईल, मधून निघून जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. दोन तारखेपासून राज्यामध्ये ठिकठिकाणी धुई, धुके, धुरळे देखील येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राकडे एक म्हणजे दोन तीन तारखेपर्यंत तुरळक तुरळक सरी येणार आहे, तर खूप काही मोठा पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागामध्ये सात आणि आठ तारखेपर्यंत तिकडल्या भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता उत्तर महाराष्ट्राकडे झालं म्हणजे नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, अहिल्यानगर झालं, हे जुन्नर तालुका, ओझर ओझर या कारखाना परिसर या भागामध्ये फक्त दोन तीन दिवसात तुरळकच पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या ठिकाणचा देखील पाऊस यामध्ये पाच तारखेच्या नंतर कमी होणार आहे आणि सात तारखेला मात्र या ठिकाणचा पाऊस निघून जाणार आहे, म्हणून ही सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांना कांद्याचे रोप टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, ज्यांना द्राक्षाच्या छाटण्या करायच्या तर ते देखील करू शकता, गहू पेरायचे तर ते देखील पेरू शकता, हरभरा पेरायचे असेल तर ते देखील पेरू शकता, कारण की राज्यातला पाऊस आता दोन तीन दिवसात निघून जाणार आहे, म्हणून ही सर्वप्रथम आनंदाची. पण त्याच्यानंतर राज्यात सात तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे. राज्यातला पाऊस म्हणजे सात तारखेला बऱ्याच ठिकाणचा निघून गेलेला दिसेल. सात तारखेला राज्यात ठिकठिकाणी थंडीची चाहूल लागणार आहे. आता हा शेवटचाच पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात तुमच्या विघ्नहर नाही, अहिल्यानगरच नाही तर जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सात तारखेच्या नंतर ठिकठिकाणी थंडी येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यात आता विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
धन्यवाद सर, ओझरमध्ये आलात आणि आम्हाला एक आनंददायी बातमी दिली.
धन्यवाद.